हेलिकॉप्टर मध्ये पण असाच वाटत हवा ना, विमान नक्कीच ना, विमानात होता असाच वाटत हवा.
सुपर. आणि सकाळचं वातावरण बघा या ठिकाणाचं, एकदम फुल चिल्ड. कारण गणपतीपुळे हे ठिकाणच एक, या ना इकडे या ना, गणपतीपुळे ठिकाण अगदी महाराष्ट्रामध्ये प्रसिद्ध असलेले ठिकाण. या ठिकाणी आम्ही रात्री जी नाईट काढली आणि त्या नाईट मध्ये जो आम्हाला अत्यानंद झाला, कारण का इथलं क्लायमेट आणि इथलं वातावरण एकदम रिलॅक्स आणि एकदम शांत ठिकाण आहे. प्रत्येकाने गणपतीपुळेला नक्कीच या, नक्कीच भेट द्या. आणि आज आम्ही राजांच्या पावन झालेल्या स्पर्शाने ज्या भूमीवर जाणार आहोत तेच ठिकाण म्हणजे रायगड या ठिकाणी जाणार आहोत. आणि आमच्या जोडीला ज्येष्ठ पत्रकार अरविंद बेंगा साहेब या आपल्या पालघर जिल्ह्यामधून नामवंत व्यक्ती आहेत आणि ते आमच्या स्वतः जोडीला आहेत आणि ते पण दोन शब्द बोलतील नक्कीच. आणि हा आमचा पूर्ण ग्रुप आहे. होय, हे सुद्धा यांनी पण रात्री आम्हाला खूप सारे चांगले व्हरायटी प्लेट आणि आमचे जे अरेंजमेंटर आहेत या अरेंजमेंटर या ठिकाणी गणपतीपुळे या ठिकाणी त्यांनी आम्हाला आणलंय. सर्वांनी फॅमिली त्यांचे आभार मानतोय.
होय.
हे सर्वांचं काम नाहीये. हे आमचे भाऊजी आहेत, साऊथ आफ्रिकेवरून त्यांना बोलवलंय. हे आमच्या कुटुंबातले पण पण खास आहे ना.
आणि आम्हाला सर्व ठिकाणी फिरवणारे आमचे ड्रायव्हर.
यांना केंद्रावर ओके स्पेशल या साठी बोलवलं.
मित्रांनो, तुम्ही गणपतीपुळे या ठिकाणीचा व्हिडिओ बघितलाच असेल. आता आपण थेट निघालेले आहोत श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या पदस्पर्शांनी पुण्यित झालेल्या भूमीला भेट देण्यासाठी, म्हणजेच रायगडाला. कारण आपण आपला कुटुंब फॅमिली यासाठीच घेऊन आलेले होते की श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा इतिहास त्यांना बघता यावा, गड किल्ल्यांची माहिती त्यांना मिळावी आणि छत्रपती शिवाजी महाराज नेमके कोण होते हेही त्यांना माहिती व्हावं, यासाठीच आपण आलेले आहोत.
खूपच आनंद घेतला आम्ही गणपतीपुळे या ठिकाणावर. आणि जस्ट गणपतीपुळे या ठिकाणावर आम्ही निघालोय रायगडाच्या दिशेने, कारण आता महाराजांचा रायगड हा बघल्याशिवाय या पूर्ण फॅमिलीला आमचं एक स्वप्न होतं का पूर्ण फॅमिलीला आम्ही रायगडावर माझ्या मुलांना आणि पूर्ण फॅमिली ग्रुपला दोस्त ग्रुपला घेऊन जाणार हे ठरवलं होतं दादा. आणि रायगडाचं तुम्हाला दृश्य आम्ही दाखवणार आहे या पुढच्या व्हिडिओमध्ये.
मदन दादा काय बोलता?
मदत दादा.
कसं वाटलं गणपती?
गणपतीपुळे.
भारी वाटला, प्रवास पण सुखाचा झाला, व्यवस्थित चालू. आता आम्ही चाललो राजाकडे.
हो, इकडे बघ.
लाईक करा, लाईक करा. ए, बरं का, यस.
हेलो. हाँ, तो ऐसा है, मैं बाहर आया हूँ, रुको, मैं 5 मिनट में कॉल करता हूँ। मैं भाई को बोल रहा हूँ भाई करने के लिए पैसा। हाँ, तो मैं अभी भाई को भेजता हूँ। हाँ, चलो भाई। हॅलो. ये तारपत्री वाले फोन चालू करेला तो आता मोठे बा दुकानावर आहे. हो. तर मिळून ये ना, तो तारीख दे का आता दुकानावर आहे तर मिळून ये ना. तो सांगे मिलो तो भेजो ना सांगे.
मित्रांनो, आपण रायगडच्या दिशेने निघालेले आहोत, मात्र आपण ट्रिपसाठी आलेले आहोत तर जेवण आपण स्वतः बनवून खातोय. यासाठी आपण मुगाची डाळ बनवायला लावलेली आहे आणि सुंदर अशी भाजी आपण बनवणार आहोत. आणि भाजी आपण वटाण्याची भाजी बनवणार आहोत. आणि ज्या ताई मंडळी, वहिनी मंडळी आलेल्या आहेत त्या सर्वजणी स्वयंपाक बनवण्यासाठी मदत करताना तुम्ही पाहत आहात. कारण जवळजवळ आपण 50 स्त्री पुरुष आणि लहान मुलं अशी जवळजवळ 70च्या आसपास Family Trip घेऊन आलेले आहोत. आणि एवढ्या सर्वांचं जेवण बनवणे म्हणजे आपल्याला भरपूर अशी भाजी कापावी लागेल. यासाठी सर्वजणी भाजी कापत आहेत आणि मस्त अशी आपण वटाण्याची भाजी बनवणार आहोत. त्याच्यामध्ये बटाटा, वांगी वगैरे टाकणार आहोत, टमाटर वगैरे टाकणार आहोत. सो पुढे आम्ही जेवण कसं बनवणार तेही तुम्हाला पुढे बघायलाच मिळेल. पण एखादी Family Trip काढणं आणि अशा एखाद्या निसर्गात थांबून जेवण बनवून जेवणाचा आनंदच आगळा वेगळा असतो. कधीतरी तुम्हीही असा अनुभव घ्या आणि बाहेर फिरायला जात असाल तर स्वयंपाक स्वतः बनवून खाण्याची मजाच आगळी वेगळी असते. शिवराय मंडळी, आपण महाड वरून रायगडच्या दिशेने निघालेले आहोत आणि आपल्यासोबत भरपूर जण अशी पोरं पोरी आणि काकी मामी आई सर्वजण आहात. त्याच्यामुळं सर्वांना भूका लागलेल्या आहेत आणि जेवण बनवण्यासाठी आपण रायगडच्या जवळजवळ येऊन या ठिकाणी सर्व जेवण बनवण्यासाठी सर्व महिला मंडळी एकामेकासंगी मदत करू आणि जेवणाचा आनंद घेणार आहोत. त्याच्यामुळं मेहनत करून खाणार, सर्वजण एकमेकांना सहाय्य करत आहेत. कोणी बटाटी कापतोय, कोणी वांगा, टमाटर आणि सर्व स्वयंपाकाची तयारी आहे. आणि पूर्ण दादा मंडळी या ठिकाणी जेवण बनवताना तुम्ही बघत असाल. स्टोवरती आहे डाळ, जेवण वगैरे ठेवलेलं आहे. आता कधी एकदा जेवण तयार होईल आणि कधी एकदा आम्ही ते जेवण जेवू असं झालंय. सर्वांना जोरदार लागलेलं आहे भुका, कारण पोटामध्ये सर्वांच्या कावल्या आरडत आहेत, काव काव करतायत. त्याच्यामुळं पाहू लवकर लवकर जेवण बनवूया आणि येणाऱ्या पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला रायगडचा इतिहास थोडक्यात काय कसं काय ते तुम्हाला पुढे येणाऱ्या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. सो तुम्ही व्हिडिओ बघत राहा.
ट्रिपमध्ये आपल्यासोबत निलेशदादा कोम आहेत, बजरंगदादा भट आहेत, भाऊजी आहेत, समीरदादा आहेत. तर एकंदरीत या ट्रिपविषयी तुम्ही काय बोलणार?
तर दादा, सांगायचं असं झालं की आता आपण ज्या पावनभूमीवर आलो आहे ते क्षेत्र रायगड किल्ला म्हणून ओळखला जातो, पण तो आपल्यासाठी किल्ला नव्हे तर श्रीमान रायगड हा एक स्वर्ग आहे. की श्रीमान रायगड हा धर्तीवरचा स्वर्ग असा म्हटला जातो, पण रायगड हा धर्तीवरचा स्वर्गच आहे. रायगडाकडून आपल्याला शिकण्यासारखं तर भरपूर काय काय मिळतं, पण रायगडावरती याल तर आपले फॅमिली सोबतच घेऊन या, कारण का महाराजांचा इतिहास हा आपण घराघरामध्ये मोठ्या माणसांपासून जे छोट्या मुलापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो. आणि महाराजांचा इतिहास हा इतकासा छोटा नव्हा तर भरपूर मोठा आहे, तर त्याच्यातून शिकण्यासारखं आपल्याला भरपूर काय काय आहे. त्यांच्या मार्गावर जर आपण चालतो तर पूर्णपणे यशस्वीच होतो, कारण महाराजांची ही शिकवण ही फार मोठी आहे जगामध्ये. आज बाहेरच्या देशामध्ये, पूर्ण देशामध्ये रिसर्च केली जाते त्यांच्या याच्यावर, तर महाराजांची तुलना म्हणजे कोणाशीच नाही मिळत. महाराज हे आपले आधारस्तंभ आहेत, त्यांना आपल्या रायगडाला मानाचा एक मुजरा.
मुजरा. हर हर
महादेव,
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय.
गोष्टी करता करता आपलं जेवणही रेडी झालेलं आहे आणि सर्व ताई मंडळी, बहिणी मंडळी जेवण वाढताना आणि जेवण घेताना तुम्ही पाहत आहात, कारण दुपार झालेली आहे आणि सकाळपासून नाश्ता नाही, त्याच्यामुळे सर्वांना जोरदार लागलेल्या होत्या भुका आणि यासाठी सर्वजण पटापट जेवण घेताना तुम्ही पाहत आहात. लहान मुलांची तर मजाच आगळी वेगळी, जेवणाचा आनंद घेताना तुम्ही पाहत आहात आणि लहानांमध्ये मोठेही लहान बनून जेवणाचा आस्वाद घेताना तुम्ही पाहत आहात. आणि मलाही जोरदार भूक लागलेली होती म्हणून मी सुद्धा पटापट जेवायला बसलो आणि व्हिडिओ काढता काढता जेवण करून घेतलं. अखेर खूप प्रवासानंतर आपण रायगड किल्ल्याच्या पायथ्यापाशी पोचलेले आहोत. पण प्रवास करता करता रायगडपर्यंत पोचलो तोपर्यंत संध्याकाळ झालेली आहे. त्यामुळे आता आपण रोपवेच्या मार्गाने रायगड किल्ल्यावरती चढणार आहोत आणि उतरायला पायी रायगड किल्ला उतरणार आहोत. या ठिकाणी सर्व मंडळी आलेली आहे आणि रोपवेची तिकीट काढण्यासाठी आम्ही सर्वजण या ठिकाणी थांबलेले आहोत. पर पर्सन 200 रुपये वन वे तिकीट आहे आणि तुम्ही टू वे काढत असाल म्हणजे रिटर्न तिकीट काढत असाल तर 300 रुपये तुम्हाला तिकीट चे पैसे द्यावे लागतील. तर आम्ही वन वे सर्वांच्या तिकीट काढून घेतोय.
वेनी गडावर जाणार आहोत, म्हणजे रायगडावर. आणि प्रत्येकी व्यक्ती 200 रुपये तिकीट आहे, म्हणजे वन वे, आणि टू वे असलं तर 400 किंवा 300 आहेत असं वाटतं. मात्र आम्ही सर्वजण वन वे जातोय, कारण रायगड बघायचं आहे आणि पूर्ण सिस्टमॅटिकली नियोजनबद्ध असं हे रायगडवर चढण्यासाठी रोपवेचं नियोजन तुम्ही बघत असाल.
हर हर महादेव.
काय पण आठवायचं ना. खाली खाली खालतं नको ना एवढा पण मी तिकडे नाही
जसं काय भुमर खालतं नाही सांगून तर मजा कशी की गोलू गोलूची मजा
मोबाईल बेस जातो.
इकडची तर या फार.
छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
जय.
हाय
से हाय.
पूनम
गोलू हाय कर. हाय.
एक नंबर.
वा
ओय मस्त.
दिसतंय काय डोंगर? डोंगर दिसत.
डोंगर नाही दिसत.
महादेव महादेव
महादेव महादेव
जय.
जय
जय शिवाजी.
जय शिवाजी.
वारा गोळा खतरे हे असं म्हणजे यो पाणीच्या टाइम ना ते बंद ठेवतो ना.
हा तो मोसम मोसा.
मौसम मौसम माझ्यात हेतूच राहतो होते.
वा हेलिकॉप्टर मध्ये पण असाच वाटत हवा ना, विमान नक्कीच ना, विमानात होत असाच वाटत हवा, हवा लागत ना
हा असाच
विचारायला लागेल आता.
तिकडे बाहेर नको.
मोबाईल बाहेर नको काढू. थोडे जण फटका पडेल पैशाचा.
40.
40,000.
नक्की युट्यूबच्या वाटे अजून.
हा युट्यूबचा पैसा.
अव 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 काय रे कसा वाटतंय
बहुत डर लग रहा है. इतनी ऊंचाई से.
पूनम, कसा वाटत रोपवे मध्ये बसेला गोलू?
धगधग होत ते काही आलं.
गोलूला तर काय नाही वाटत. खालते देवताना खतरनाक जीव जो भरात.
नको नाही नक्की नाही खाल तर नाही ठेवून.
जरा आता तू घे.
हा
ते खाल्लंच.
या जा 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 या जा जा.
आवाज पण नाही येत ना.
नाही नुसताच आहे.
पण हिरकणी डेवली आहे कशी कसं आवडेल कशी
पण यो कसे जावा केबल काय कसा.
केबल तर केबलच.
हिरकणी कशी गेली हवी ती कशी काढली हवी वर आवडे मोठे डोंगरावरची.
काय तिच्यात हिंमत हवी.
आपण रोपवेमध्ये बसलेले आहोत आणि रोपवेमध्ये बसून रायगड बघण्याचा आनंदच वेगळा आहे. खूप आनंद होतो या रोपवेमध्ये बसून रायगडवर जाताना. आणि गारगार हवा आणि मागे तुम्ही बघत असाल अथंग असा वसलेला आपला रायगड किल्ला. आणि रायगडावर आता थोड्याच वेळात आपण पोचणार आहोत. आणि नजारा तुम्ही बघाल तर शब्दात मांडू शकत नाही, कारण खतरनाक आहे. आता उगाच रहता हूँ, उगाच भिवू नको. जय
छत्रपती शिवाजी महाराज की छत्रपती संभाजी महाराज की छत्रपती शिवाजी महाराज की हर
जय! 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 महादेव!
हर
महादेव!
हर!
महादेव!
तुमचं आमचं नातं काय?
जय जिजाऊ, जय शिवराय.